श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण पिसाचा शिल्लक तुकडे वापरून खूप सुंदर असं केसांचे क्लिप लावण्यासाठी वॉल हँगिंग बनवणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपल्याकडे जे क्लिप असतात, खेकडे वगैरे जे असतात ते आपण इथे तिथे असे ठेवून देतो. ते असे ठेवून न देता ते अडकवण्यासाठी, एका जागी व्यवस्थित ठेवण्यासाठी आपण खूप सुंदर असे वॉल हँगिंग आज तयार करणार आहोत. आपले क्लिप ठेवण्यासाठी खूप सुंदर असे स्टँड, कापडी स्टँड तयार करणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, हा मी पॅन्ट पीसचा तुकडा घेतलेला आहे, हा दुहेरी तुकडा घेतलेला आहे. त्याला आपण तीन साईडने टिपा मारलेल्या आहेत, एक साईड बंद आहे. आपण आता याला नाड्या तयार करून घेणार आहोत. यासाठी मी ब्लाऊज पीसचं कापड घेतलेलं आहे, त्याची आपण अशी नाडी तयार करून घ्यायची आहे. आपण ब्लाऊजला जशी नाडी तयार करतो तशीच करायची, फक्त थोडी जाड करायची, म्हणजे ती लवकर खराब होत नाही व व्यवस्थित अशी बसते. हे पहा, हे आपण आता उलटसुलट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने असं नाडी तयार करून घ्यायच्या. आपण दोन नाड्या तयार करून घ्यायच्या, म्हणजे आपल्या या कापडाला बरोबर त्या नाड्या पुरतात. हे पहा, या पद्धतीने आपण अशा ठराविक अंतरावरती टिपा मारून घ्यायच्या. तीन तीन इंचावरती आपण ह्या टिपा मारून घ्यायच्या. तुम्हाला जास्त तुमच्याकडे क्लिप असतील तर तुम्ही जास्त ह्या नाड्या बसवून घ्या. मी येथे तीन तीन इंचावरती या टिपा मारून घेतलेल्या आहेत. हे पहा, या पद्धतीने अशा या टिपा मारून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडला ही नाडी आपण शिवून घ्यायची आहे व्यवस्थित अशी, तुम्ही पाहू शकता. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर असे वॉल हँगिंगचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. साहित्य ठेवण्यासाठी पॅन्ट पीसपासून सुद्धा बनवलेले आहेत व घरातील जे शिल्लक कापड आहे त्याच्यापासून सुद्धा खूप सुंदर असे वॉल हँगिंग तयार करून दाखवलेले आहेत. आपले मेकअपचे वगैरे सामान ठेवण्यासाठी त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हे आपण ठराविक अंतरावरती ब नाड्या शिवून घेत आहोत, त्यामुळे ते व्यवस्थित दिसत आहे. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा, आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, हे आपण चौथी नाडीसुद्धा याच पद्धतीने अशी शिवून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, आज तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आपले सात हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तुम्ही सर्वांनी सपोर्ट केला त्यामुळेच माझे सात हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. असा सपोर्ट करत राहा व व्हिडिओ पाहत राहा.
हे पहा, या पद्धतीने आपण हे अशी पाचवी नाडीसुद्धा व्यवस्थित अशी बसवून घेतलेली आहे. हे दोन्ही साईडने आपण याला डबल टिप देऊन घ्यायची आहे. आपण आता याला साईडने व्यवस्थित असा गोट बसवून घेणार आहोत. या पाच नाड्या आपण बसवलेल्या आहेत. याला मधोमध आपण टिप देऊन घेऊया. व्यवस्थित अशी मधोमध टिप दिली म्हणजे त्या नाड्या अशा लूज पडत नाहीत, व्यवस्थित राहतात. खूप सुंदर असे आपले हेअर क्लिप ठेवण्यासाठी आज आपण वॉल हँगिंग बनवणार आहोत. कापडी स्टँड म्हणले तरी चालेल. हे पहा, हे असे आपण कापड ब्लाऊज पीसचे घेतलेले आहे. त्याचा आपण ब्लाऊजला जसा गोट मारतो त्याच पद्धतीने या कापडाला सुद्धा गोट जाड असा गोट मारून घ्यायचा आहे. आपण जाड गोट का मारायचा, तर हे पॅन्ट पीसचं कापड आहे, तो गोट छान दिसतो, जाड असा व्यवस्थित दिसतो, याचे धागे निघणार नाहीत, यामुळे याला जाड असा गोट मारून घ्यायचा आहे. पहा, या पद्धतीने ही मागची बाजू आहे व ही पुढची बाजू आहे, पाहू शकता तुम्ही. आपण या पद्धतीने असा गोट मारलेला आहे. असाच गोट आपण ब्लाऊज या जो पॅन्ट पीसचं कापड आहे या पॅन्ट पीसच्या कापडाला गोलेवेड्यावरती मारून घ्यायचा आहे. आपल्याकडे जे शिल्लक ब्लाऊज पीस असतो किंवा एक्स्ट्राचा जो घरात ब्लाऊज पीस असतो जो आपण शिवत नाही त्याचाही आपण इथे वापर करू शकतो. पॅन्ट पीसचाच वापर करावा असं काही नाही आहे. हे पहा, या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज पीससुद्धा इथे घेऊ शकता किंवा जुना एखादा ड्रेसचं कापडसुद्धा ड्रेससुद्धा घेऊ शकता. हे पहा, हे आपण याला तिन्ही चारही साईडनी असे गोट मारून घ्यायचे आहेत. अशा व्यवस्थित अशा टिपा देऊन घ्यायच्या. आता अजून या दोन साईडने सुद्धा आपण व्यवस्थित टिप्पा देणार आहोत व जे एक्स्ट्राचे धागे वगैरे निघालेले आहेत ते कट करायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने आपले हेअर क्लिप अडकवण्यासाठी मी खूप छान असे स्टँड तयार करून दाखवत आहे. यूजफुल आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्क्रिप्ट करू नका, शेवटपर्यंत पहा, तुम्हाला उपयोगी ठरणारा व्हिडिओ आहे. हे पहा, या पद्धतीने आपण असे नाड्या व्यवस्थित शिवून घेतलेल्या आहेत व साईडने गोट मारून घेतलेला आहे. आता आपण याच नाडीचा उपयोग करून आपले हे स्टँड अडकवण्यासाठी हुक तयार करणार आहोत. हे पहा, या पद्धतीने आपण हे जे हुक केलेले आहेत हे आपण खिळ्यांमध्ये अडकवून घ्यायचे किंवा जे रेडीमेड हुक भेटतात त्यामध्ये गुंतवायचे. या पद्धतीने आपण इथे अशा टिपा मारून घ्यायच्या आहे. डबल टिप मारून घ्यायची म्हणजे आपले कापड व्यवस्थित असे राहते, सटकत नाही, खराब होत नाही. या पद्धतीने मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती चार ते पाच प्रकारचे वॉल हँगिंग दाखवलेले आहेत व ताटावरचे रुमालसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या डिझाईनचे दाखवलेले आहेत. आपल्या चॅनलला एकदा स सपोर्ट करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, या पद्धतीने आपण हे असे सर्व क्लिप यामध्ये ठेवून द्यायचे आहेत व आपण जे हुक केलेले आहेत ते आपल्या भिंतीला अडकवलेल्या हुकांमध्ये व्यवस्थित असे गुंतवून घ्यायचे आहेत.
या पद्धतीने हे आपले वॉल हँगिंग तयार झालेले आहे. आपण हे खास क्लिपांसाठी केलेले आहेत. हे पहा, या पद्धतीने हे असे भिंतीवरती वॉल हँगिंग आपले दिसणार आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.